नमस्कार मंडळी, आज Mom's Kitchen Joy या आपल्या चॅनलवर आज आपण पावट्याची आमटी टाकलेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने पावट्याची आमटी तयार करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. त्यासाठी आधी हे जे पावटे आहेत हे गावावरून आलेले आहेत, त्यामुळे भरपूर सारे छान असे पावटे आहेत. तर आधी आपल्याला ते तेलामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत. एक थोडासा त्याला नारंगी असा कलर आला पाहिजे, असे छान भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे त्याच्यातला जो तुरटपणा असतो तो निघून जातो. काही जण पावटे शिजवून घेऊन त्याची आमटी करतात, पण त्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने तयार करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि जिरे मोहरीची फोडणी टाकून आपल्याला त्याच्यामध्ये कांदा छान भाजून घ्यायचा आहे. एक मीडियम आकाराचा कांदा जो आहे तुम्ही घेतलेला आहे, त्यातच कढीपत्ता टाकायचा आहे, म्हणजे तेल आपल्या अंगावर उडणार नाही. आता लसूण खोबरे जे आहे ते आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटायचं आहे. असं काही नाही की तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा कुटू शकता, पण ओबडधोबड कुटायचं आहे. खूप छान आमटी लागते याच्यामुळे, एकदम प्लेन बारीक करायचं नाही. आता आपण पावटे ऑलरेडी फ्राय केलेले आहेत, तेच पावटे आपण याच्यामध्ये टाकायचे. घरचा जो कांदा लसूण मसाला आहे तोच मी इथे वापरत आहे. थोडीशी हळद टाकलेली आहे, तर थोडासा गरम मसाला टाकायचा आहे. जास्त वेगळे मसाले तयार करायचे नाहीत. ज्या साध्या भाज्या असतात त्याला खूप चव असते, त्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये काही बाहेरचा मसाला टाकण्याची गरज नाही आहे. आमट्या वगैरे आपण जो खातो पावटा घेवडा, याच्यामध्ये काही बाहेरची टाकायची गरज नसते. साधं सिंपल करावं, चविष्ट लागतं. आता याच्यामध्ये मी 1.5 चमचा हे कारळाचं कूट टाकलेलं आहे. तुम्ही बेसन पीठ किंवा बाजरीचं पीठसुद्धा टाकू शकता. कारळाचं कूट टाकून बघा, अगदी मस्त छान झन्नाट भाजी लागते. तर ह्याच्यामध्ये मी गरम पाणी करून टाकत आहे, याच्यामध्ये आपला कलरसुद्धा व्यवस्थित राहील. थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, कारण आपण कारळाचं कूटसुद्धा टाकलेलं आहे. 1-2 चमचे मी शेंगदाण्याचं कूट इथं टाकलेलं आहे. वरून मस्त कोथिंबीर पेरलेली आहे. तर छान एक 15 ते 20 मिनिट शिजून द्यायची आहे भाजी आपल्याला. मस्त अशी पावट्याची भाजी तयार होते. तुम्ही अशा पद्धतीने भाजी तयार करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आपल्याला, एकदम सुंदर म्हणजे मस्तच, खरंच छान भाजी लागते. आता उकळी फुटलेली आहे, मस्त वास येत आहे घरामध्ये छान असा. तर मंडळी एक विनंती आहे, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, एक छानशी कमेंट करा की तुम्हाला पण पावटे घेवडे असे गावचे पदार्थ जे येतात ते आवडतात का, वेगळी चव लागते का. झाकण ठेवून आपल्याला हे शिजवायचं आहे. पावटे मस्त 15-20 मिनिटांनी छान शिजतात. तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि हेल्दी रेसिपीज, टिफिन रेसिपीजसुद्धा मी आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत, त्या जाऊन बघा. तर बाय बाय, thank you. मस्त राहा, छान राहा.